गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळ सकाळ कसं काय तयारी चालली. नवरीचे मामा इकडे तयार होत आहेत. तर काल सुपारीचा कार्यक्रम झाला आपला स्वीटचा आणि सागरचा. आणि आज सकाळच्या पारी यांची बघा इकडं प्रियंका आणि भावड्या आहेत, इथं तात्या आहे. तर तात्याचं दोन शब्द ऐकू आपण कसं काय काय ती. आणि मेन महत्त्वाचं ना म्हणजे मी इथं ताट केलंय, तर राखी बांधायचं कोण राहिले तुम्हाला तर माहितीच आहे. मी आता राखी बांधून घेणार आहे. तर बस तात्या लवकर
कुठं बसू?
राखी बांधायला.
राखी आता किती वेळा बांधते, पैसे संपलं माझ्याकडला.
संपलं होय. आती बॉक्स जरा बारीक पडला होता र, दुसरा गिफ्ट आण.
हिने काय झालता विषय, त्या राखीच्या दिवशी माझा हात भरला होता राखीने.
हा
लोकांना वाटायचं की मला जवळ दहा बारा बहिणी असतील, पण विषय असा होता की मला बहिणी एकच आहे सखी.
हा
हीच माझ्या एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे. उठता बसता राख्या बांधत होती त्या दिवशी. सकाळी उठल्या उठल्या राखी घेऊन आली, नाश्त्याला नाश्त्या सकट राखी, जेवणा सकट राखी, दहा वाजता राखी, बाराला राखी, दुपार राखी, झोपताना राखी, राख्याच बांधल्या एवढ्या.
प्रत्येक राखीला गिफ्ट वेगळं.
आणि प्रत्येक राखीला नुसतं पुढं हात करायचे. आता काय करावं, कंगाल झालो.
मग आता पण आता पण आहे की
तर राखी संपलेले चार दिवस झालं तरी अजून एका ताट केले, काय करावं गेलं आता.
ताट केलंय आता. लवकर बस तिथं.
आता मी जात असतो गाडी, आता मी नसतो थांबत.
कुठं इथं बसायचं इथं.
नाही नाही नाही, मी आता जात असतो.
बर, कालचा कार्यक्रम कस काय झाला, कस काय वाटला?
कालचा कार्यक्रम खूप छान झाला, अतिउत्तम झाला, अनएक्सेप्टेड झाला, लाजवाब झाला, अद्भुत झाला, अविश्वसनीय झाला.
हम्म. काय हा. बास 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 बास, कळलं कळलं.
काय कळलं?
चांगला झाला.
ठीक आहे, काय कळलं?
<laughs> शेवटी छान झाला.
ओके ठीक आहे. Now I am now I am go eating eating भूक लागेल मेरे को.
इथं आणि इथं बघा माझं पिल्लू आलंय शंभू. काल पेपर होता त्याच्यामुळे दिवसभर काय शंभू नव्हता इथं. आणि इकडे या असा इकडं हे होतं या, किती उंच झाला रे पिल्या. हे बघा इकडे शंभू आला या रात्री. तर पेपर होता त्याचा, त्याच्यामुळे शंभू नव्हता.
उद्या माझ्या संग जिमला चल. आमच्या जिमचा सर लय बिल्डर आहे, त्याला दोन बुक्या घालाय सांगतो वरनं, बुटका वचील म्हणजे तुला बरं वाटेल.
नाही,
ए बावड्या, बावड्या त्या दौले सरचा फोन आला, बोलवायचं का त्यांना सांग.
शंभू आणि शंभूचा मित्र राजकुमार दोघ जण आलेत बघा इकडं.
नको ना, नको.
आणि आता तुझं काय दोन शब्द, काल कार्यक्रमाला नव्हता, कसं वाटलं तुला? आम्हाला लय मिस केलं, मी तर लय मिस केलं, कारण आहे ना माझा कॅमेरा धरायलाच कोण नव्हतं व्हिडिओ घ्यायला.
हा सर बोला ना सर.
आणि सगळी पाहुणे रावळे ही आलती ना, तू असता म्हणजे इकडून तिकडून बरं वाटलं असतं ना.
हम्म, आमचा पेपर होता काल शेवटचा.
मग त्याला पेपर सुटल्यावरती म्हणलं ये, मग हळूहळू गाडीवरती दोघं जण आली. आणि इथंच इथं आता संध्याकाळी जात्याना आई काय करते, आई काय करते,
हे तुझं गोळा करते की सामान, कुठं टोप्या पडल्यात, कुठं बागा पडल्यात.
सामान ताट आहे माझं पिल्या गोळा करते वई. हा, आणि माझी आई पण आज इथंच आहे बघा.
पडले की फोनवर.
काल आलेली, लय दिवसात ना आई मुक्कामाला राहिली या, नाहीतर बारामतीलाच आहे किती दिवस झालं. इकडं थांब म्हणलं तर थांबत नसायची, आली की जायची.
आता माझं लेख सोना तिकडे आहे तर तुझ्यापाशी थांबून काय करू, माझे लेकर बाळा.
दोन दिवस मी काय माझ्याच पशी थांब म्हणते वय तुला.
आता थांबते की जवळ थांब म्हणशील तवर थांबते.
नवरदेव तिकडं काय करते, जावई बापू काय चाललंय व?
बसलाय तू बुंदीची
अरे तुझ्यापाशी डबा आहे की सु का काडकी चाकानं खात बस.
आ काल आहे ना भरपूर असा स्वयंपाक झाला बघा. शि म्हणजे शिल्लक पण भरपूर राहिला, भात आणि भाजी मापात झाली, नाहीतर पुऱ्या आणि बुंदी भरपूर शिल्लक राहिली. आणि अजून काय म्हणते मग, कसं काय झालं, कसं काय वाटलं तुला?
काय नाही, चांगलं वाटलं, भारी वाटलं,
पाहुणं किती आलतं ग?
लय आलतं भरपूर.
सगळी आलती. सगळे म्हणायला सुपारीला इतकी जण असतात का, इतकं असतं का, इतकं खाणं पिणं करणं आहे का नाही?
मग काय तर
तू का ना आधी लागली, मी बोलते तर तू खाली बघती या. जाऊ दे, करतोच तू काय करायचं ते. बावड्या बावड्या, अयो दाजी आलं, दाजी आलं बघा इकडं. दाजी होतं बाहेर, तर कुणीकडे गेलं, काय झालं, काय रुसलात का काय व? हा आ इकडे या मग, मी इकडे बोलते तर तुम्ही याय नाही तर.
रुसायला काय, कुणावर रुसते? हा हा, पाणी प्यायचंय. कुणावर रुसायला, कुणा कुणावर रुसायचंय?
मग का तसं बघताय तर इकडे तिकडे? जाऊ द्या, दाजींचा पण बोलायचा मूड नाही. आता आपण बावड्याला उठू. बावड्या उठ, चल
हम्म. काय
उत्तर बांध पुन्हा
राखी बांधायला चल लवकर.
काय गड्या अवघड आहे.
अवघड कशाच, तू पडला आजारी, राखी बांधायचं इकडे यायचं ती. हा मग आता नको.
काय झालंय माहिती आहे का?
हा काय झालंय?
मी सकाळी उठल्यापासून हातपाय असं माझे मी बघतोय खराब झालो.
हा खराब झाला का?
लय विचार करतोय.
हा आता दहा वाजून गेले.
आता किती वाजल्या? आताशी तपास लागला.
कशाचा?
रात्री जेवलो नाही,
<laughs> रात्री तू जेवणच केलं नाही, किती उशीर मी बोलवत होत तुला.
जेवलो नाही म्हणून मी खराब झालो.
बरं आता राखी बांध, साखर खा, जेवण कर मस्त पैकी, मग तब्येत येईन. हा
तिला एक इंजेक्शन हाणून आणायचे.
हा प्रियंका इकडे झोपली बघा, तिचं दुखतंय, या तिला दवाखान्यात न्यायचंय. प्रियंका उठ म्हणते तर बळच तिला चहा दिला प्यायला.
तिची तिला सुधरून.
सकाळपासून झोपलीच आहे, तिला दवाखान्यात न्यायचंय. तर तोवर मी राखी बांधून घेते, नंतर जाते मग दवाखान्यात. तायशाचं काय चाललंय? तायशा काय करते?
क्लिप हुडकते, क्लिप सापडा.
होय धर पिलू मोबाईल, चल बावड्या चल चल लवकर बस.
अयो अयो अयो,
आय बसायला सांगितलंय.
काय आता दिवाळी काय नाही, आंघोळ घालते काय तुला लागला झोपायला?
आंघोळ घालताना पण असंच करतो, झोपतो डायरेक्ट.
हातपाय चोळून आंघोळ घालते आणि झोपी जातो आणि
भारी वाटलं ते दाजी बघा की बघा आता चटई टाकली एवढं बसा कुठं असतं का राख्या बांधताना?
मऊ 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 झोपायला टाकलं तिने.
बघा की मग मी काय करेन, झोपणच की.
झोपायला
हा आणि उशाला पण दिलं रस पण पांघरा. मग काय करतो मी, पांघरून घेतो आणि मी हात बाहेर काढतो, तुझं तू राखी बांध.
कसे हा.
होय रे बाप्पा, राखी बांधा एवढं मोठं टाकतात का?
ए रुमाल रुमाल तुला बसायला एवढंच टाकलंय राखी पण काय तिथला रुमाल बिगा रुमाल द्यावा खिशातला तुमच्या.
ती लोकांनाच घ्यायचं डायरेक्ट.
नाही नाही.
नाही तो.
हा हाय बागायतदार हाय की. अरे मी चारते की.
हेच घेतो की डोक्यावर.
ए थांब बाय काय बोलले जाऊ ना.
ए राहू दे राहू दे थांब. तुला बांधली, अजून बांधायची का?
बांधा बांधा असलं आंघोळ बिंघोळ केल्यावर मला काय.
तिकडे कुठं?
तू जसं वळवून तसं वळवायला लागतंय.
मला गण करून लावलं तांदूळची टाक्या.
हम्म. धर. एक तर कसा खातोय या.
आम्हाला पेढ दिलं काकी ताईने.
हो.
ह्याला काहीच नाही, ह्याला काहीच नाही,
ए बाबा गप की.
राखी नको बांधून
ह्याला काहीच नाही. आम्हाला पेढ दिलं काकी.
मॅडम सर मला
उद्या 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 उद्या
खडी साखर ह्याच्यावर हे करते.
उद्या. आता नाही तर पेड.
म्हणजे काय भाकर बांधायचं चिरकुट ठेवलं काय डोक्या माझ्या?
अरे बागायत किती
अरे बागायत आहे की नवीन कार्यक्रमासाठी आणलेलं बागायत टोपी आणलेली.
कालचं तुझं आलेलं मनपान. अरे बसकी बसाय टाकले ते कशाला गोळा करतो.
पांघरून घेतो
हे बावड्या,
ए पांघरून लाड द्यायचं नसतं बांधणेच.
झोपतोच मी.
पुन्हा झोप,
अगं झोप लागली मला.
पुन्हा राखी बांधून झोप की.
ए सोमा ऐक की.
ऐ बावड्या, आयाला सांग की चल उठ,
तू बांधा नाही पण किती वेळ झाला बसलो.
अरे तिला सुटणार राखी.
सुटली उठ.
बन बरं लवकर.
काय म्हणते ते हिडवाले फॅमिली युट्यूब चॅनल वाले काय म्हणते?
आणि त्यांना माहिती आहे त्यांनी सोडली जाणार म्हणायचे.
म्हणजे अशी बहीण राखी बांधून असं असतं उलट पालतं होतं झोपतोय काय पांघरून घेतोय काय नाही.
काय बांधा नाही, एकतर मी आजारी नाही.
सोमा पेढ पाहिजे ना.
बाय पप्पा
अरे गपकी बाबा तू तरी ते देतोय अंग टाकून राखी लेकरांनी.
पप्पा
आम्ही तर सगळ्यांनी खाल्ली ना पेढ बी होत
पेड नाही, गुलाबजाम होत, गुलाबजाम नंतर गुलाबजाम, आधी गुलाबजाम होत की
परत पेढ हो. त्या साखर बाग होती फक्त.
किती वाजले रात्री? काय करते
उद्या बाजारात गेल्या पीड आणायच्या.
परत करू आपण.
उद्या बुधवार थोडी तेव्हा.
बासकी कवळा वाटत.
ओके
मी खराब झालो रात्री जेवलो नाही.
नारळ पाच नारळ दे की दोन्ही हातात दे.
असंच असंच कर, असा तसा.
हा दे.
राम राम.
काल होत ते रामराव, आज नाही.
ह्याची विहिरीवरची लाईट नाही का आता?
विहिरीवरची नाही आता.
फोटो काढ की.
विहिरीवरची रात्री दहा वाजता येईल.
हा
ओके. काढलं काढलं.
आलं का?
ओके का?
ओके हा.
तिने ठेवली नाही तो अजून.
ओके.
नाही रामजी काय ना मग.
अशा प्रकारे राखी बांधलेले त्याने रक्षाबंधन झालेले.
ओमडाला ओमडाला बोलवा.
हो म्हणे आंघोळ केली नसेल पुन्हा पण.
हा ओमडाने आगू नाही केली
पैसे नाही का नाही
काय नाही.
ओमडाची राखी.
पैसे बघू.
दे टाका इकडं.
भावड्या एकटाच राहिला होता बघा राखी बांधायचा, तर आज भावड्याला पण राखी <coughs> बांधून घेतली. तर सगळीजण झाली राखी बांधायची आणि भावड्याने आईकडनं पैसे घेतलेले आहेत माझ्या ताटात टाकण्यासाठी.
पाचशे अय्यो
तर तुझ्या खिशात नाहीत होय?
तर माझ्याकडे कुठं यार, आपण नेलं काल.
होय
राहू दे.
गुगल पे नंबर सांग,
घेऊन टाक.
हा सोड, मी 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 टाकू का?
फोन पे नंबर
टाकू लाखभर रुपये टाका जरा.
माहित
बस
तू असं का तेवढं
ऑनलाईन.
बस बस, एवढं लय झालं.
किती त्यावर पाठव, ऑनलाईन जा दाखवू आपण.
थांबा स्कॅनर कुठे आता मोबाईल मध्ये?
नाही एवढं लय झालं. आता ही ओमडाला राखी बांधायची मला. ओमडा कुठे?
मग काय गिफ्ट द्यायचं, काय घ्यायचं तुला?
ओमडा हा मला काय नको, ते प्रियंकाला दवाखान्यात घेऊन जा.
मी आणतो गावातून. ते असंच म्हणते हे तर हिडो परत परत हे झाले, परत म्हणते बरं ती तो गडबडीत विचारलं म्हणून काय लवकर आठवलं नाही, आता आठवलं बघ. काय कर तर मला तेवढं तेवढं पाहिजेत, ते द्यायला लागतंय तुला, काय विषय नाही.
तसं काय नाही.
काय सारखं देणं घेणं आहेच की.
झालंय, थांब थांब. हा काय पिल्या फोटो काढ,
म्हणली पाहिजे येडा ही.
हा हा हे
फोटो काढ.
पाणी संपलं होतं म्हणून लगेच दाव मारला आहे ना माझ्या अगोदर.
आज आंघोळ करायची का? आज आंघोळ करायची तर पाणी तापाना काय?
हा.
आणि काल काल आंघोळ करायची म्हणली तर पाणी गरम होत काय?
सरक सरक.
नको ते खाली ठेव, खाली ठेव.
ओके, काढला काढला.
हा काढ
अजून एक काढू का?
हा बाई, माहिती केस हा
व्हिडिओ बंद करून काढ. बस झाला व्हिडिओ.
ओके, काढलं.
काल आता भावड्याला राखी बांधली, आता एक रील्स बनवतो मस्तपैकी, व्हिडिओला इथं चेंज करतो. म्हणलं ह्याला राखी बांधली नव्हती.
पोळं की आलं तोंडाला पळल्यावर
हा
गेले पोळं होतं घेत हो,
कशाला तोंड मोठं घेतो मिसळ झालं त्याला केस मी म्हणलं पच्चीस तरी मोठं तोंड घे.
तुला शिकवलंय.
बस.